हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत ईश्वराचे नाव जाप करणे किती महत्त्वाचं आहे, ईश्वराला आठवण करणे किती महत्त्वाचं आहे आणि नाम जापचे चमत्कार काय आहेत आणि आपण ह्या वर्तमान काळात त्याचा कसा काय फायदा घेऊ शकतो, आपण ह्या वर्तमान काळाचा कसा काय आनंद घेऊ शकतो. आपलं जे मन आहे त्याला स्थिरता मिळत नाही आहे, तर नामजापाने आपण जेव्हा ईश्वराचं नाम जाप करतो तेव्हा आपल्याला स्थिरता मिळत असते. तर त्याविषयीच आपण आज जाणून घेणार आहोत. खूप सारे लोक हे विचार करत असतात की नामजाप करायचं का, पण त्यांना विचार करण्यातच हे वेळ घालवत असतात, पण त्यांनी कधी नामजाप करत नाहीत. ओके, आणि त्या जितका वेळ ते विचार करत असतात की नामजाप करायचा का, तर तोच वेळ हा वाया जात असतो. तर त्याच वेळात यांनी विचार न करता जर ॲक्च्युअलमध्ये ते नाम जाप केले असते तर त्यांना वास्तवमध्ये काय परिणाम येतो आणि त्याची स्थिरता कशी मिळते, आपल्या मनाला शांती कशी मिळते, ह्या वर्तमान काळामध्ये जगायला आपल्याला आनंद कसा मिळतो, हे जीवन हे खूप सुंदर आहे. तर त्याचा आनंद आपल्या आत्म्यामध्ये कसा घेता येईल हे त्यांना वास्तवमध्ये कळालं असतं, पण ते विचार करण्यातच त्यांचा वेळ घालवत असतात की खूप सारे लोक म्हणत असतात की नाम जाप करायचा की नाही करायचा, तर असा विचार करायचा नाही, तर ऑलरेडी त्यांनी नामजाप करायला चालू करायचं आहे. तर तेवढाच मी आता सांगितलं की तेवढाच वेळ नामजाप केले असते तर त्यांना वास्तवमध्ये माहिती झालं असतं की नामजापचा काय फायदा होतो किंवा नाही होत. ओके, आपण law of attraction, visualisation, manifestation आणि मेडिटेशन हे सर्व बघितलं आहोत, पण कधी ईश्वराचं नामजाप करून बघितलो आहो का? काही लोकांचं म्हणणं असतं की नामजाप करण्यानं काय भगवान मिळते, तर भगवान मिळा मिळणे, ईश्वर मिळणे ही खूप दूरची गोष्ट राहिली, पण हे जीवन खूप सुंदर आहे. तर ह्या जीवनाचा कधी आपण आनंद घेऊन बघितलेत का? कधी वर्तमान काळामध्ये स्थिरता आली आहे का? आपल्याला आनंद तो वर्तमान काळाचा अनुभवता अनुभव ता येतोय का, हे कधी बघायचा प्रयत्न केलो नाही आणि डायरेक्ट म्हणायला चाललो की आपल्याला नामजाप म्हणजेच ईश्वराचा नामजाप करण्याने भगवान मिळते का? तर हे यांचे हे असे प्रश्न घेऊन बसण्यापेक्षा आपण ऑलरेडी जर त्या याच्यावर काम केलं, ईश्वराचं नाम जाप केलं किंवा आपण युनिवर्सला आठवलं किंवा सुप्रीम पॉवर्सला आपण ज्या कोणत्या सुप्रीम पॉवरला मानतो तर त्याला आठवून जर आपण नाम जाप केले, जसं की माला जाप करतात त्या पद्धतीनं आपण सकाळला आणि संध्याकाळला केलं तर वास्तवमध्ये त्याचे खूप चमत्कारी फायदे आहेत. आपण वर्तमान काळाचा नक्कीच फायदासुद्धा घेऊ शकतो.
आपलं हे जीवन खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला आनंदामध्ये जगत आ जगत काढायचं आहे. ओके. आणि काय होत असतं की आपल्याला स्थिरता राहत नाही वर्तमान काळामध्ये. आपण वर्तमान काळाचा आनंद घेत नसतो, आपल्याकडे जे नाही आहे त्याचा विचार सतत करत असतो. ओके ना, आनंदामध्ये आपण आपलं मन हे स्थिर न राहिल्यामुळे आपण भूतकाळाचा विचार करतो किंवा भविष्यकाळाचा विचार करतो, वर्तमान काळाचा विचार कधीच करत नाही. भूतकाळामध्ये काय झालं, भविष्यकाळामध्ये काय होईल याचा आपण सतत विचार करत असतो. हे मन उडतं पाखरू जसं असतं, म्हणजे उडतं फुलपाखरू फुलपाखरू जसं असतं, जसं इथून इथे बसते, तिथून तिथे बसते, त्या पद्धतीने हे आपल्या मनाची अवस्था आहे. कारण हे हवेप्रमाणे इकडे गेलं, इकडे जाईल, तिकडे जाईल, पण एका जागी स्थिर राहत नाही. तर त्या मनाला आपल्याला कुठे ना कुठे वर्तमान काळामध्ये स्थिर करायचं आहे. तर आपल्याला काय करावं लागेल की आपल्याला ईश्वराचं नाम स्मरण करावं लागेल. तर हे कधी होणार की हे जेव्हा ईश्वर मिळते का किंवा निगेटिव्ह बोलत असतात, तर यांचं काय असते की हे पूर्वकर्म असतात. तर त्या ईश्वराचं नाम जाप करणे सुद्धा ही खूप मोठं महत्त्वाचं आहे. कारण काय असतं की काही लोकांचं असतं की निगेटिव्ह ते बोलत असतात, कधी युनिवर्स सुप्रीम पॉवर्सला मानत नसतात, कुठल्याही सुप्रीम पॉवरला मानत नसल्यामुळे त्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्हच ते बोलत असतात, विचार येत असतात, असं होते का, हे काय बोलून राहिले. तर हे पूर्वकर्म असतात. जेव्हा आपले चांगले कर्म असतात तेव्हाच आपण ह्या तोंडून, ह्या मुखातून ईश्वराचं नाम जाप करू शकतो, अन्यथा करू शकत नाही. किंवा त्यामध्ये काही ना काही अडथळे येऊन आपण ईश्वराचं जाप करू शकत नाही. ईश्वराचं नाम जाप म्हणजे काय की जसं हरे कृष्णा, राम राम म्हणतात कुणी, कुणी जय माता दी म्हणतात, कुणी राधा राधा म्हणतात, असं ओम नमः शिवाय म्हणतात. तर ते नाम जाप करत असतात की एकच जसं आपण एखादं स्विच वर्ड पकडतो आणि ते स्विच वर्डला कंटिन्यू म्हणत असतो की ते काम झालं पाहिजे. ओके. तर ह्याच पद्धतीने ईश्वराचं नाम नाम जे आहे, नाव जे आहे ते ईश्वराचं नाम जाप करत असतात. तर जेव्हा ते आपले पूर्वकर पूर्वकर्म जेव्हा खराब असतात तेव्हा आपण ह्या मुखातून ईश्वराचं नाम स्मरण सुद्धा करू शकत नाही. आणि आपले कर्म जेव्हा चांगले असतात, आपण जेव्हा स्टेबल असतो आणि आपल्याला ईश्वराचं नाम जाप करून आपल्याला शांती मिळत असते, तर ते तेव्हा होत असते. ओके. आणि आपल्याला काय असं भूतकाळामध्ये जातो किंवा भविष्यकाळामध्ये जातो आणि विचार करत असतो. ज्या गोष्टी आपल्याकडे उपस्थितीमध्ये आहे त्याचा आनंद आपण कधीच मानत नाही. एखादी कार घ्यायची आहे तर ठीक आहे, मला कार घ्यायची आहे, आपण घेतलो आहोत, तर ते फक्त आपल्या मनाला कधीपर्यंत ॲक्सेप्ट होते की एखाद्या महिन्यापर्यंत माझ्याकडे नवीन कार आहे, माझ्याकडे नवीन कार आहे, ठीक आहे. जसा एक महिना उलटला, दोन महिने उलटले की जे उपस्थितीमध्ये आहे त्याचं ग्रॅटिट्यूड तर दूर, त्या उचलून बाजूला करून देतो आपल्या विचारातून की आहे ना ठीक आहे. पण आता जे नाही आहे माझ्याकडे त्याच्यावर जास्त फोकस करत असतो की माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे, असं नाही आहे, तसं नाही. हे करत जेव्हा असतो तर तेव्हा पूर्णपणे पुन्हा आपण वर्तमान काळातून भूतकाळात किंवा भविष्यकाळामध्ये जातो किंवा माझ्याकडे गिल्टी फील करत असतो किंवा मग निगेटिव्ह विचार करत असतो, असं होत असतं. तर हे का करायचं नाही आहे किंवा कारण ते व्हायब्रेशन तसे पोहोचत असतात युनिव्हर्समध्ये, तर ते नाही पोहोचवायचे आहेत. पॉझिटिव्ह व्हायब्रेशन जेव्हा आपण पोहोचवतो, कंप्लेनिंग मोडमधून जेव्हा बाहेर येतो, जेव्हा वर्तमान काळात आपण स्थिर राहतो, तेव्हा आपले व्हायब्रेशन कुठे युनिव्हर्समध्ये पोहोचत असतात आणि तशा त्या गोष्टी घडत असतात आणि तेव्हा आपण वर्तमान काळामध्ये स्थिर राहत असतो. तर नामजाप करण्याने काय होत असते तर आणि नाही केल्याने काय होत असते, तर आताच सांगितलं की भूतकाळात जातो किंवा भविष्यकाळामध्ये जातो किंवा सतत विचार करत असतो आणि आपल्याकडे जे उपस्थितीमध्ये आहे त्याला घेऊन हटवून टाकतो आणि जे नाही आहे त्याचा सतत विचार करत असतो. म्हणून जे जे नाही आहे त्याच्याबद्दल विचार करून परेशान होण्यापेक्षा जे वर्तमानमध्ये आहे त्याला एन्जॉय करायचं आहे. आणि नामजापाने काय होते ते बघा. तुम्ही कुठून जर एखादं गाणं ऐकत असणार, यूट्यूबवरून म्हणा किंवा कोणतं भक्ती सांग म्हणा, काहीही ऐकत असणार, तर काही वेळानं काय होते, तुमच्या सबकॉन्शियस माइंडला त्या गाण्याची सवय होते आणि जेव्हा तुम्ही काम करत असता एखादं, तर तेव्हा तुम्हाला एकदम ते गाणं आठवून तुम्ही तुम्हाला माहिती पण असत नाही की तुम्ही ते गाणं जे रोज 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 तुमच्या कानावर पडत आहे, तुम्ही ऐकत आहात, ते गाणं तुम्ही गुणगुणायला चालू करत असता आणि ते कामं करताना म्हणत असता. तर मन जे आहे ते एखाद्या गोष्टीला पकडून घेते आणि आता तुमचं मन जे आहे, जे तुमच्याकडे नाही आहे त्या गोष्टीला पकडून निगेटिव्हिटीला ठेवलं आहे. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्हिटीकडे वळणं कमी आणि निगेटिव्ह थॉट्स निर्माण करून त्यावर चर्चा करणे जास्त कर चालू ठेवलेलं आहे. तर त्यामधून आपल्याला बाहेर कसं पडता येईल, तर नामजाप करण्याने मग काय होतं की कोणतंही एक पकडून जर नाव आपण जाप केलं, जसं राम आहे, राधा आहे, हरे कृष्ण आहे, सीताराम आहे, ओम नमः शिवाय आहे, जय माता दी आहे, किंवा जे कोणतं तुमचं सुप्रीम पॉवरला तुम्ही मानत असता, तर त्या भगवानाचं एक नाव घेऊन तुम्ही नामस्मरण केलं, जाप केलं, तर त्याचं काय होईल की तुम्ही एका जागेवर स्थिर व्हायला चालू होतात. भगवान मिळते नाही मिळत हा खूप दूरची गोष्ट झाली, पण तो विचारच काढून टाकायचा आहे. पण आपलं हे सुंदर असं जीवन आहे, आपण ह्या जीवनाचा वर्तमान काळाला आनंदामध्ये जगणं आणि हे जीवनाला एन्जॉय करणं हे आपलं काम आहे. मग एन्जॉय कसे करू लागतात हे बघा, मन जे आहे ते इकडे जाणे तिकडे जाणे असं होत राहते, उडत्या फुलपाखराप्रमाणे असते. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या उडत्या फुलपाखराला थोडंसं स्थिरता द्यायची आहे, एका जागेवर आणून बसवायचं आहे. तर ते स्थिरता कशाने येणार, आपल्याला सकाळी दहा मिनिटं ईश्वराचं नाम जाप करायचं आहे आणि संध्याकाळला दहा मिनिट जाप करायचं आहे. एका गोष्टीवर फोकस करायचं आहे, आपलं माइंडचं कॉन्सन्ट्रेशन वाढवायचं आहे. हळूहळू हळूहळू काय होत जाईल, एक दिवस, दोन दिवस, चार दिवस, महिनाभर, सहा महिने झाल्यावर तुम्हाला काम करत असताना नाम जाप करणे चालू करून द्याल तुम्ही, कारण त्या माइंडला सवय होऊन जाते. आणि तुम्ही कुठलंही काम जेव्हा करत असता तर प्युअर इंटेन्शननी तुम्ही ते नाम जाप करू शकता आणि त्याचं तुम्हाला प्रॅक्टिस होते. त्यामुळे तुमचं मन जे निगेटिव्ह थॉट्स, निगेटिव्ह विचार करून जे गंध झालेलं आहे तर त्या मनाला स्वच्छ करता येते, साफ करता येते. गंदे कामं करण्याची इच्छा तुमची होत नाही. काय असतं की जे किरो किशोरवयीन अवस्थेमध्ये जे मुलं मुली असतात तर त्यांना काय होतं की यूट्यूबवर कोणते तरी व्हिडिओ बघितले तर ते त्यांना त्या याची व्यसन लागते आणि तेच ते काममध्ये ते बिझी होतात आणि ते घाणेरडे व्हिडिओ चालू करतात बघायला, स्क्रोल करत असतात आणि त्यावर ते फोकस करतात आणि याच्यामधून त्यांनी वाईट व्यसनाकडे वळतात. तर तुम त्यामुळे काय होईल की जेव्हा हे नामस्मरण करते स्मरण करणे चालू करतात तेव्हा हे गंदे कामं करण्याची सवय तुटून जाते किंवा गंदे विचारच येत नाही किंवा कुणाला वाईट नजरेनं बघणे, कुणाची चुगली करणे हे सुद्धा बंद होते. त्यामुळे हे नामस्मरण करणे देवाचं खूपच महत्त्वाचं आहे आणि ते नक्कीच करायला पाहिजे. तर गंदे कामं करण्याची इच्छा होत नाही, कोणाबद्दलचं वाईट विचार हो कर करत नाही आपण, आपलं मन साफ होत जाते, कोणाही विषयी द्वेष भावनासुद्धा आपल्यामध्ये राहत नाही आणि कोणी काय आपल्याबद्दल विचार करत आहे याचासुद्धा आपल्याला फरक पडत नाही, कारण आपण आपल्या आनंदामध्ये असतो. कारण दुसऱ्याकडे फोकस करणं आपल्याकडे नसतं, म्हणजे आपण दुसरी गोष्टींकडे वाईट काय विचार करत आहे ह्याबद्दल विचारच करत नाही. आपण काय आपला आनंद घेत, आपण काय करत आहोत आणि आपला आनंद कसा वाढवत आहोत ह्याकडेच लक्ष असते. कारण तुम्ही आनंदामध्ये मग्न असता, निगेटिव्ह विचार येणे बंद होत असते, कोणतीही गलत गोष्ट बघणे बंद करत असता, मनामध्ये कोणाविषयी क्रोध द्वेष भावना राहत नाही आणि कोणाविषयी जलनसुद्धा होत नाही, चिडचिडेपणा येत नाही, ईर्ष्या होत नाही. एक दोन महिन्यांनी, एक दोन तीन महिन्यांनी, सहा महिन्यांनी जर ईश्वराचं नाम असं सतत जाप करत गेलं सकाळी आणि संध्याकाळी दहा दहा मिनिटे, तर पूर्ण वर्तमान काळाचा आनंद आपण घेऊ शकतो.
आणि अ, त्यानंतर काय होतं की अ, जशी हे नामजाप करण्याची, ईश्वराची नामजाप करण्याची सवय आपल्याला होते आणि आपण आनंद घेत असतो. ही पूर्ण प्रॅक्टिस झाली असते. निगेटिव्ह विचार अ, करण्याची, कुठल्या तरी गोष्टीला घेऊन परेशान अ, अ, होत जो असता तर ते तिथे ब्रेक होत असते. आणि नामजाप केले तर तुम्ही हसत खेळत त्या कुठल्याही सिच्युएशनमधून बाहेर पडत असता आणि तुमचा विवेक जागृत होत असते. डिसिजन तुम्ही बे- अ, बरोबर घेत असता. तुमचं काय ध्येय आहे ते बरोबर तुम्ही घेऊ शकता, कारण ते क्लिअर डिसिजन घेत अ, असता. आणि त्यांचं अ, त्याचं काय आहे की तुमच्या अ, याच्यामध्ये माइंडमध्ये तुमचा विवेक जागृत होत असते. तुम्ही any time feel happy happy करत अस म्हणजे हॅप्पी फील करत असता, आनंदामध्ये असता आणि तुमच्या जीवनामध्ये सफलता मिळत असते. आणि का नाही मिळणार? कारण ईश्वराचा जाप जेव्हा करतो आपण तर आपलं मन स्थिर होते, आपलं मन साफ होते आणि ईश्वराचं नाम स्मरण केलं की हर एक वाईट गोष्टीपासून आप वाईट गोष्टी आपल्यापासून दूर जायला लागतात. आणि वर्तमान काळामध्ये जगत असतो जेव्हा खुश राहतो आणि शांतता येते आपल्या जीवनामध्ये, वर्तमान काळात जगण्याचा आनंद आपल्याला मिळत असतो. युनिव्हर्समध्ये असे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आपण पाठवत असतो आणि निगेटिव्ह गोष्टीचा विचारसुद्धा आपण करत नाही आणि त्या निगेटिव्ह गोष्टीचा इफेक्ट आपल्या जीवनावर होऊसुद्धा देत नाही. तर आपल्याला काय, <coughs> आपण आपले कर्म जेव्हा चांगले करत असतो आणि ते युनिव्हर्समध्ये जेव्हा पाठवत असतो आपण, तर आपलं नक्कीच हे यश मिळणं खूप मह यश आपल्या हातात असतं आणि युनिव्हर्स आपल्याला ब्लेस्ड करत असते, आपल्याला जे पाहिजे आहे ते मिळत असते. फालतू विचार करणं आपण बंद करत असतो आणि कोण काय म्हणत आहे याचा फरकसुद्धा आपल्याला पडत नाही. आणि कोणी काही म्हणाले तरी आपण ईश्वर कोणी काही म्हणाले तर आपण इग्नोर करून देतो आणि ईश्वराची जेव्हा मर्जी असते तेव्हाच हे आपण नामजाप करू शकतो. आणि कारण हे पूर्वकर्म जर आपले खराब असले तर ह्या मुखातून ईश्वराचं नाम नाही जाप करू शकत. काही ना काही तुम्ही जरी विचार कराल की मला घ्यायचं आहे, तुम्ही आज ठरवलं की मला आज ईश्वराचं नाम जाप करणे आहे, तर तुम्हाला कुठलं ना कुठलं त्या वेळेस काम येऊन तुम्हाला अडथळा येऊन तुम्ही ते करू शकत नाही. तर तुम्ही अशा वेळेस मग काय करायचं, मेडिटेशन करायचं, आपल्या अंदरची पूर्ण निगेटिव्हिटी रिलीज करायची, नंतर ईश्वराचा जॉब जाप करायचं, ईश्वराला माफी मागायची आणि म्हणायचं की मला तुझं नाम स्मरण करायचं आहे, तुझं जाप करायचं आहे, तर मला सद्बुद्धी दे आणि मला ईश्वराचं नाम जाप करू दे. काही चुकलं असल्यास मला माफ कर, कळत न कळत का होईना, काही गलत्या झाल्या असतील तर मला माफ कर, असं म्हणून आपण ईश्वराचं नाम जाप करायचं आहे. आणि तेव्हा आपण आपल्या उडत्या मनाला स्थिरता प्रदान करून आपण हे ईश्वराचं नाम जाप करायचं आहे. आणि आपलं विवेक जर जागृत झालं तर आपण खूप छान असे डिसिजन घेऊ शकतो. तर ह्या पद्धतीने आपण जाप माला सुद्धा मिळते. तर कोणी कोणी असं असते ना, <coughs> सॉरी, कोणी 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 माला जाप करत असतात तर त्यांना बघा किती स्थिरता असते. त्यांनी कधी कुणाबद्दल वाईट विचार करत नाही. तर आपल्याला सुद्धा निगेटिव्हिटीमधून निघून आपल्याला ह्या याचा आन वर्तमान काळाचा आनंद घ्यायचा आहे आणि पूर्णपणे स्थिरता प्रदान करायची आहे. आपल्या मनातील गंदा कचरा काढून सा टाकायचा आहे, आपल्या व्हायब्रेशनमधून काढून फेकून द्यायचा आहे आणि आपले व्हायब्रेशन हे हाय करून पॉझिटिव्ह करून आपल्याला ह्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे आणि आपल्याला ईश्वराचे नाम स्मरण करायचे आहेत आणि ईश्वराचं नाम जाप करायचा आहे. तर तुम्ही आजपासूनच ईश्वराचे नाम दहा मिनटं सकाळला, दहा मिनटं संध्याकाळी अंघोळ पाणी करून जाप करा आणि खरंच ह्या जीवनाचा आनंद घ्या आणि तुमचं जीवन सुखमय करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि व्हिडिओ ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.